मित्रांनो, दोन हजार सतरामध्ये आय बी एमने एक स्टडी केली होती, ज्यात असे समजले की नव्वद टक्के भारतीय स्टार्टअप सुरू झाल्यानंतर पाच वर्षाच्या आतच बंद होऊन जातात. त्यांची वेळ, पैसा आणि मेहनत सर्व काही वाया जाते. मी तुम्हाला सांगू, जितके पण यशस्वी बिझनेस आहेत त्यांच्यामध्ये पाच अशा कॉमन गोष्टी आहेत ज्या सर्वांमध्ये भेटतात आणि जितके पण बिझनेस फेल होतात त्यांच्यामध्ये या पाच गोष्टींपैकी कोणती ना कोणती एक गोष्ट कमी असायची. आणि याच पाच गोष्टी मी आज तुम्हाला सांगणार आहे, ज्यांना the millionaire Fastlane या पुस्तकाचे लेखक एम जे डिमार्को यांनी सेंट्स कमांडमेंट असे बोलले आहे. पहिली कमांडमेंट आहे कमांडमेंट ऑफ कंट्रोल. काय तुमच्या बिझनेसचा पूर्ण कंट्रोल तुमच्या हातात आहे? म्हणजेच तुम्ही दुसऱ्या कोणाच्या मार्गावर किंवा कार्पेटवर उभे राहून बिझनेस तर नाही करत ना? कारण की त्याने त्याचा कार्पेट खेचला तर तुमचा बिझनेस खाली कोसळेल. उदाहरणार्थ, जर तुमची नव्याण्णव टक्के विक्री ही ॲमेझॉन आणि फ्लिपकार्टसारख्या ऑनलाईन ई कॉमर्स वेबसाईटद्वारे केली जाते तर तुमचा बिझनेस हा धोक्यात आहे. या वेबसाईट्स विनाकारण तुम्हाला कधीही बॅन करू शकतात. जर तुम्ही एक यूट्यूबर आहात आणि तुमची नव्याण्णव टक्के इन्कम ही यूट्यूबवरील ॲडद्वारेच येत आहे तरीसुद्धा तुमचा बिझनेस धोक्यात आहे. यूट्यूबच्या फक्त एक पॉलिसी बदलण्याने तुमचे मॉनिटायझेशन बंद होऊ शकते. एका व्हिडिओमध्ये मी सांगितले होते की मी एम एल एम मार्केटिंगचा सल्ला नाही देणार. हेच कारण आहे की त्या बिझनेसवर तुमचा कंट्रोल राहत नाही. सर्व कंट्रोल त्या एम एल एम कंपनीच्या हातात असतो. तिथे तुमचे नियम पण नसतात, तर तिथे कंपनीचे नियम असतात आणि ते लोक त्यांना पाहिजे तेव्हा त्यांचे नियम बदलू शकतात. पण मी हे नाही सांगत की तुम्ही ते बिलकुलच नाही केले पाहिजे. तुम्ही M L M marketing join करून एक चांगले पब्लिक स्पीकर बनू शकता, तुमची मार्केटिंग स्किल सुधारू शकता, एक चांगले कम्युनिकेटर बनू शकता आणि सोबतच पैसे पण कमवू शकता. पण तुम्ही याला तुमचा प्रायमरी बिझनेस नाही बनवला पाहिजे. तुमचा प्रायमरी बिझनेस असा असला पाहिजे की ज्याच्यावर तुमचा पूर्ण कंट्रोल असेल, ना की दुसऱ्याचा, आणि नाही दुसऱ्याचे नियम असले पाहिजेत. तुमचेच नियम असले पाहिजेत आणि तुमचाच कंट्रोल असला पाहिजे. दुसरी कमांडमेंट आहे कमांडमेंट ऑफ एंट्री. म्हणजेच तुमच्या बिझनेसमध्ये एंट्री करणे किती सोपे किंवा किती कठीण आहे. काय तुम्ही असा बिझनेस तर नाही करत ज्यात कोणी पण फक्त एक ऑनलाईन फॉर्म भरून एंट्री करू शकतो किंवा कोणीही एक दुकान उघडून अगदी तुमच्यासमोर तुमच्यासारखेच दुकान उघडून एंट्री करू शकतो. तर तुम्हाला तुमच्या बिझनेसमध्ये एंट्री बॅरियर्स बनवले पाहिजेत. बिझनेस असा असला पाहिजे की ज्यात दुसऱ्याने एंट्री करणे म्हणजे खूप मुश्किल असेल. बिझनेस एंटरप्रेन्योरशिपचे मूल तत्व आहे प्रॉब्लेम सॉल्विंग. जितके पण यशस्वी बिझनेस तुम्ही बघत आहात ते सर्व कोणती ना कोणती प्रॉब्लेम सॉल्व्ह करत आहेत. जेव्हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याची गोष्ट येते तेव्हा बहुतेक लोक मागे हटतात.
ते हे बोलतात की हे तर खूप कठीण आहे, काहीतरी सोपे करूयात. तर बघा, सोपं असतं तर कोणीही केलं असतं आणि जे सोपं आहे ते प्रत्येकजण करत पण आहेत. मग त्याला उधारसुद्धा द्यावे लागते, डिस्काउंट पण द्यावे लागते. बघा, प्रत्येक प्रॉब्लेममध्ये एक डिफिकल्टी लेवल असते. तुम्ही जितकी मोठी लेवल प्रॉब्लेमची सोडवणार तितकेच तुमच्या बिझनेसमध्ये दुसऱ्याने एंट्री करणे कठीण होऊन जाईल. संदीप महेश्वरी यांचा बिझनेस इमेज बाजार याचेच उदाहरण घेऊया. Idea, Maruti, I C I C I bank यासारख्या मोठ्या मोठ्या कंपन्या इमेज बाजारचे क्लायंट आहेत. त्यांच्या ॲडव्हर्टाईज तुम्ही न्यूजपेपरमध्ये बघितले असतील. त्या ॲडमध्ये जे फोटो असतात, फक्त त्या एका फोटोसाठी त्या कंपन्यांना पाच ते दहा लाख रुपये लागत असायचे, कारण की त्यासाठी त्यांना खूप काही लागायचे, जसे की creative director, sketch artist, photographer, lights, model, costume, makeup artist, location वगैरे वगैरे. तर संदीप महेश्वरी यांनी त्यांच्या या प्रॉब्लेमला ओळखले आणि यावर सोल्युशन दिले इमेज बाजार या नावाने. आता या कंपन्या त्यांच्या ॲडव्हर्टाइजमेंटच्या फोटोसाठी फक्त इमेज बाजारच्या वेबसाईटवर जाते, फोटो सिलेक्ट करते आणि जिथे त्यांना एका फोटोसाठी पाच ते दहा लाख रुपये लागत होते आणि त्यातल्या त्यात खूप सारे दिवस लागत होते एका फोटोसाठी, आता त्या कंपन्या वीस हजारात एक फोटो विकत घेऊ लागली होती. फोटोशूटसाठी लागणारी पूर्ण टीम इमेज बाजारजवळ आहे. प्रत्येक गोष्ट किंवा जी झंझट या कंपन्यांना किंवा ॲडव्हर्टाइजमेंट कंपन्यांना होत होता ते सर्व आता इमेजेस बाजार हँडल करत होते. त्यांच्याजवळ एक रिसर्च टीम पण आहे जी हे बघते की लोक त्यांच्या वेबसाईटवर काय सर्च करते आणि त्याच आधारावर हे लोक पुढची शूटिंग करतात आणि हीच प्रोसेस पुढे चालत राहते. इमेज बाजारजवळ फर्स्ट मूवर असल्याचा फायदा पण आहे. ते त्यांचं काम एवढं तामझाम घेऊन करतात की आता या बिझनेसमध्ये एंट्री करण्यापूर्वी लोक विचार करतात की जाऊ दे यार, एवढं सगळं कोण करत बसेल. आणि मग हाच तर आहे यांचा एंट्री बॅरियर. खूप साऱ्या कंपन्या आल्या पण आणि बंदसुद्धा झाल्या, कारण की त्यांच्याकडून एवढं सगळं नाही झालं. आता आपण येऊया तिसऱ्या कमांडमेंटकडे, ती आहे कमांडमेंट ऑफ नीड. काय तुम्ही जो बिझनेस करत आहात किंवा करणार आहात त्याची मार्केटमध्ये गरज पण आहे का? तुम्ही भरपूर मोटिवेशनल स्पीकर्सला बोलताना बघितले असेल की आपले पॅशन फॉलो करा, पण जर तुमचे पॅशन असे आहे की ज्याची कोणालाच गरज नाही आहे तर ते पॅशन तुम्हाला कमावून नाही देऊ शकत. पण जर तुमचे पॅशन असे काही आहे ज्याची मार्केटमध्ये खूप मागणी आहे तर मग खूप चांगली गोष्ट आहे. नाहीतर कोणालाच काही फरक नाही पडत की तुमचे पॅशन काय आहे ते. जसे की मी आधी बोललो की प्रॉब्लेम सॉल्विंगमध्येच बिझनेस आहे. प्रत्येक सक्सेसफुल प्रोडक्ट किंवा सर्व्हिस कोणती ना कोणती प्रॉब्लेम सॉल्व्ह करत आहे. माझे काहीतरी प्रॉब्लेम आहे, तुम्ही तिला सॉल्व्ह करा आणि पैसे घ्या. हाच आहे यशस्वी बिझनेस एका ओळीत. तर मग का नाही आपण आपले मिशन हे प्रॉब्लेम सॉल्विंगलाच बनवावे? जर तुम्ही फक्त पैसे कमावण्यावरच फोकस केले तर मग तुम्ही जास्त वेळ नाही टिकू शकणार. तुम्ही फक्त पैशाच्याच मागे पळत राहणार. पण जर तुमचे फोकस प्रॉब्लेम सॉल्विंगवर असेल तर मग पैसा तुमच्या मागे पळेल.
चौथी कमांडमेंट आहे कमांडमेंट ऑफ टाईम. काय तुमचा जो प्रोडक्ट आहे किंवा जी सर्व्हिस आहे ती तुम्ही तुमचा वेळ न देता चालू शकते का? काय तुमचा बिझनेस असा तर नाही की त्याला चालवण्यासाठी दिवसेंदिवस वेळ द्यावा लागतो? तुमचे ऑफिसमध्ये असणे नेहमी गरजेचे असते. जर तुमचा बिझनेस तुम्हाला वेळोवेळी आवाज देत असेल, तुम्ही वेळ दिल्याशिवाय तो चालतच नसेल, तर मग तुम्ही बिझनेस नाही तर तुमच्यासाठी एक जॉब तयार करून ठेवला आहे. बिझनेस हा प्रोसेस ओरिएंटेड असला पाहिजे. जेव्हा तुम्ही बिझनेस सेट करत होते तोपर्यंत तुम्ही सर्व दिवसेंदिवस लागणारी कामं तर केली, पण आता तुम्हाला एक प्रोसेस बनवावी लागेल. ही प्रोसेस अशी असली पाहिजे की तुमच्याशिवाय तुमचा बिझनेस चालला पाहिजे. तुम्ही जी छोटी मोठी कामं करता ती दुसरं कोणीतरी करून टाकेल. इथे लोकांना काय वाटते की त्यांना दुसरं कोणी भेटणार नाही, त्यामुळे ते स्वतःच कामं करत राहतात. मी स्वतः या कंडिशनमधून गेलेलो आहे, पण तरी शोधत राहा. तुम्हाला शंभर टक्के तुमच्या सारख्याच माणसाची काही आवश्यकता नाही आहे. अमेरिकन बिलेनियर बार्बारा कोकोरान बोलतात की जर कोणी तुमचे काम ऐंशी टक्केसुद्धा योग्य पद्धतीने करत असेल तर तुम्ही तुमचे काम त्याच्याकडे सोपवले पाहिजे. दुसरे, जिथे टाईम आणि पैशाचे रिलेशन आहे, म्हणजे जेव्हा तुम्ही वेळ देणार तेव्हाच तुमचा बिझनेस पैसे जनरेट करेल. हेच पैशाचे आणि वेळेचे रिलेशन संपले पाहिजे आणि तुमचा बिझनेस तुमच्याशिवाय चालला पाहिजे. नाहीतर हे एक नोकरीप्रमाणे होईल ज्यात तुम्ही कधीच सुट्टी घेणार नाहीत, पण तुमचे एम्प्लॉई सुट्टी घेत राहतील आणि तुम्ही नेहमी कामच करत राहाल. पाचवी कमांडमेंट आहे कमांडमेंट ऑफ स्केल. काय तुमचा बिझनेस असा आहे जो तुमचं काम न वाढवता स्केल होईल? म्हणजेच एक असा बिझनेस ज्याचे क्लायंट आणि कस्टमर तर वाढतील पण त्याचे काम वाढणार नाही. तुम्ही कदाचित कँडी क्रश हा गेम खेळला असेल आणि कदाचित आत्तासुद्धा खेळत असाल. हा गेम खूप चांगले उदाहरण आहे कमांडमेंट ऑफ स्केलचे. हा game King dot com limited या कंपनीने बनवला आहे. यामध्ये ते दोन प्रकारे पैसे बनवतात. पहिलं ॲडव्हर्टाइजमेंटद्वारे आणि दुसरं इन हँड परचेसद्वारे. इन हँड परचेस सुरू होते पंच्याण्णव रुपयांपासून आणि हे जाते आठ हजार रुपयांपर्यंत. हा गेम पन्नास करोडपेक्षा जास्त वेळा डाउनलोड केला गेलेला आहे. पन्नास करोडमधले फक्त दोन टक्के लोकच कन्वर्ट होतात. जर तुमचा प्रोडक्ट चांगला आहे तर वाईटातल्या वाईट परिस्थितीत पण दोन टक्के कन्वर्ट होतात. म्हणजे असे मानून चला की अठ्ठ्याण्णव टक्के लोक या गेमचा फ्री व्हर्जन खेळत आहेत आणि दोन टक्के लोक त्यात ऑब्जेक्ट परचेस करत आहेत. सर्वात स्वस्त ऑब्जेक्ट आहे पंचावन्न रुपयाचा. हे जवळजवळ पंचावन्न करोड रुपये होतात आणि जे लोक फ्रीमध्ये खेळत आहेत त्यांना दाखवल्या जाणाऱ्या ॲडव्हर्टाइजमेंटची कमाई वेगळीच आहे. जितके जास्त लोक ॲप डाउनलोड करतील तितकेच जास्त परचेस पण करतील. किंग डॉट कॉमचा बिझनेस स्केल करतच चालला आहे आणि त्याचे काम पण काहीच वाढले नाही आहे. असे हजारो गेम आहेत प्ले स्टोअरवरती जे लाखो रुपये कमावत आहेत त्याच पद्धतीने, जसे की eight ball pool, Subway Surfer, Talking Tom Gold Run.
तुम्ही सुद्धा विचार करा अशा एका मॉडेलबद्दल ज्याचे क्लायंट वाढत जातील पण तुमचं काम नाही वाढलं पाहिजे. आणि फक्त गेमच नाही तर खूप सारे फिटनेस ॲप पण आहेत, एज्युकेशनल ॲप आहेत जे सेम मॉडेलवर काम करत आहेत आणि त्यांच्या कंपन्या पैसे कमावत आहेत, तेही त्यांची मेहनत न वाढवता. तर मित्रांनो, या होत्या सेंट्स कमांडमेंट. आता तुम्ही ठरवा की तुम्ही यांना तुमच्या बिझनेसमध्ये कसे अप्लाय करू शकता. तर व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप आभार. आवडले असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. सोबतच सबस्क्राईब करून घंटीचे बटन प्रेस करायला विसरू नका. Thanks for watching. नमस्कार.